करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहे फर्स्ट डे स्कूलला. आपलं शाळा आता चालू झाली आहे आणि आता मनस्वी निघाले शाळेत आणि आजचा पहिला दिवस शाळेत आहे. आणि आज आम्ही एक चॅलेंज पण घेतलं आहे. आजपासून आम्ही हंड्रेड डे व्हिडिओ चॅलेंज करणार आहे. म्हणजे हंड्रेड व्हिडिओ येणार हंड्रेड दिवसात, पर डे पर व्हिडिओ टाकायची कोशिश करणार आहे. मग आज तुमचा साथ द्या आम्हाला. आजपासून आपण स्टार्ट करतोय. तर आता सध्या आपण घरी पहिले शाळेत जाऊया, ठीक आहे. तर कोण आलाय शाळेतनं दीदीला घ्यायला?
अदू
आदिती. आता शाळा झाली.
अदू आले.
आज कितीची हाफ डे होती ना?
हा, हाफ डे होता आज.
आज आमची शाळा हाफ डे होती आहे ना. मग आता आज आजपासून आम्ही आता सुरुवात करतोय. आज तर छोटासा व्हिडिओ येणार आहे, पण पुढे तुम्हाला अजून चांगले चांगले व्हिडिओ बघायला भेटतील आणि डेली टाकायचा प्रयत्न करू आम्ही, ठीक आहे. रेसि रेसिपीचे पण येतील, चॅलेंजचे पण येतील, सगळे येतील ना सोनू?
रुटीन येते.
सगळे येतील. बघूया आता मिक्स टाकायला प्रयत्न करणार, पण daily टाकायचा प्रयत्न करणार, ठीक आहे.
All in
मग असंच आमच्या व्हिडिओला लाईक करा, सब
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.